नमस्कार. महाराष्ट्रातल्या विधानसभेला येत्या काही दिवसामध्ये 10 महिने पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले भारतीय जनता पक्षाने जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाचा जाहीर केलेला होता, या मॅनिफेस्टोमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा पद्धतीचा शब्द हा भारतीय जनता पक्षाने त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना दिलेला होता. आता 10 महिने जवळपास निवडणुकीला पूर्ण होतात, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये कुठलाच पाऊल हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने अद्यापपर्यंत उचललेलं नाही आहे. शेतकऱ्यांचे अतिशय मोठे प्रश्न महाराष्ट्रामध्ये सध्या प्रलंबित आहेत. सोलरचा विषय असो, लोकांची सोलरच्याबद्दल असलेली नाराजी असेल, शेतीतलं रोई रानडुकरांमुळे होणारं पिकाचं नुकसान असेल, नुकताच पावसाळ्यामध्ये अतिशय काही ठिकाणी अतिशय मोठा पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान असेल किंवा विदर्भामध्ये सोयाबीनच्या पिकावर आलेला येलो मोझॅकसारखा रोग असेल, याच्यामुळं शेतकरी हा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वात पहिले प्राधान्य भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये देणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा त्यानिमित्तानं सर्व शेतकऱ्यांची होती. परंतु अद्यापही कुठला निर्णय या संदर्भामध्ये सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे सरकार हे कुंभकर्णी झोपेमध्ये आहे आणि या कुंभकर्णी झोपेमध्ये असलेल्या सरकारला जागं करण्याकरता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नाशिकला 15 सप्टेंबरला गोल्फ क्लब येथून कलेक्टर ऑफिसवर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चाचं आयोजन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करतो की जे सरकार कुंभकर्णी झोपेमध्ये झोपलेलं आहे त्या सरकारला उठवण्याकरता आणि आपला आवाज हा मुंबईला मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याकरता आपण अधिकाधिक संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही नम्र विनंती मी सर्वांना करतो. धन्यवाद.